डायरेक्ट आम्ही गाडी थांबवली इथं.
तुमच्या घरी थांबली का गाडी?
गाडी शाळेमध्ये थांबली सर, मोदी सरकारची.
शाळेमध्ये थांबली ना, सरकारी जागेमध्ये थांबलेली आहे गाडी.
सर आपण दबाव टाकू शकत शकत नाही सर.
तसं
दबाव नाही,
हा,
नाही, दबावाची गोष्ट नाही.
दबावचा विषय नाही.
दबाव नाही करू शकत आपण सर.
हा, ते गव्हर्नमेंट सरकार, ते मोदी सरकारच आहे सध्या.
सरकारी कर्मचारी गव्हर्नमेंट प्रिमायसेस आहे, तुमच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये येऊन केलेलं नाही आहे.
आम्हाला दाखवा सर तुम्ही मोदी शासन नाव आहे म्हणून
तुम्ही अडवून दाखवा गाडी, बघतो
ते बघा ना,
अडवली करा सर.
मी काय करायचं ते.
तर त्याचं झालं असं की मोदींचा संकल्प रथ हा हिंगोलीच्या टाकळी गावात प्रचारासाठी आला असता तेथील स्थानिक गावकऱ्यांनी व उपसरपंचांनी तो अडवला. पोलिसांनी गावकऱ्यांना दमदाटी करण्याचा तेव्हा प्रयत्न केला. तेव्हा स्थानिक उपसरपंचाने पोलिसांना प्रश्न केला की मोदी सरकार आहे की भारत सरकार? आपण भारतात राहतो म्हणजे भारत सरकार गाडीवर का लिहिलं नाही? तेव्हा पोलिसांनी मोदी म्हणजेच भारत असं अजब उत्तर दिलं. तेव्हा स्थानिक गावकऱ्यांमध्ये आणि पोलिसात चांगलीच बाचाबाची झाली. पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ.
आक्षेप आहे मोदी सरकारचा.
मोदी कोण आहे?
सरकार नाही सर, देशाचे प्रधानमंत्री आहेत, सरकार नाही ना.
मोदी सरकार कोण?
मोदी म्हणजे भारत सरकार नाही सर. प्रत्येक गावात गाडीला विरोध आहे, मग इथं कसं काय तुम्ही आता या गावात आम्ही विरोध करताय? मोदी सरकारची हमी आणि भारत सरकारची हमी सर, आम्ही
मोदी पंतप्रधान.
ठीक आहे का?
लहानपणापासून बघतोय सर, भारत सरकार कोणी प्रधानमंत्र्याचं सरकार म्हणून चालत नाही सर. आम्हाला या गोष्टी आक्षेप आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे गाडी जाऊ देणार नाही.
तर आता याचं मेन कोण आहे इथलं? आपले
आमचा विरोध आहे. आम्हाला लेखी उत्तर पाहिजे. इथे मोदी सरकार नाव का टाकलं म्हणून
मेन कोण आहेत? मग आता पुढचं काय करायचं?
कुठं टाकले मोदी सरकार नाव?
बघा ना सर, मोदी सरकारची हमी, मोदी सरकारची हमीच आहे.
मोदी सरकारनं
भारत सरकारचेच आहेत ना.
कुठं सर? नाही सर, भारत सरकार नाही ना.
कोण कोण आहेत मोदी?
हा, मोदी देशाचे मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत ना सर.
तुमचं काय म्हणणं काय आता हे सर, काय तुम्ही ज्यांना माहिती आहे.
पंतप्रधान कोणाचा आहे?
भारत सरकार होऊ शकत नाही ना, त्यांचा फोटो लागू शकत नाही आमचा.
मार्ग काय काढायचा होता
पंतप्रधान कोणाचा आहे?
हा, भारतात भारत सरकार
पंतप्रधान कोणाचा आहे?
नाही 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 यांचे जे
कुठे आहे सर त्याच्यावर? तुम्ही असं
ते झालं.
झोनल ऑफिसर हे म्हणालेत ना, यांचं म्हणणं आलं
असं बोलून सर आम्हाला हे करू नका सर तुम्ही.
ते सिम्बॉलच्या खाली काय
त्यांना त्यांना
नाही सर,
लिहिलेलं आहे? भारत सरकार.
विचारा काय तोडगा काय काढा, केल्याशिवाय काय देऊ शकतात का असं म्हणाले.
नाही सर, आम्हाला कळते ते भारत सरकार मोदी सरकार आम्हाला कळते ते.
तुमच्याकडून काय ते सांगा.
तुम्ही असं बोलून हे करू नका. मोदी कोण आहेत आम्हाला माहिती आहे, देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांची आम्ही रिस्पेक्ट करतो.
हम्म कोणत्या देशाचे आहेत पंतप्रधान?
हा, भारत देशाचे आहेत ना, पण भारत सरकार नाव नाही सर त्याच्यावर.
मग भारत सरकारचेच आहे ना.
भारत सरकार नाव मोदीची हमी.
भारत सरकार आहेच ना.
बरं, मोदीची हमी काय सर?
सरकारचं काम कोण पाहताय?
नाही सर, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आमच्या कारवाई कारवाई करू शकता तुम्ही. आम्ही गाडी अडवली
तर आता काय करायचं?
हा, आम्हाला लेखी द्या. तुम्ही पक्षाचा प्रचार कसं काय करताय तुम्ही गव्हर्नमेंटचा?
कोणत्या पक्षाचा प्रकार आहे?
मोदी सरकार म्हणजे आम्ही पक्ष समजतो.
कसं काय?
देशाचे प्रधानमंत्री पक्षाचा प्रचार करू शकत नाहीत का?
मग पक्षाशिवाय पंतप्रधान बनू शकणार, आमदार खासदार कोणी बनू शकणार आहे का?
पण प्रधानमंत्री झाल्यावर ते पक्षाचा प्रचार करतात ना सर, हे पण चालतंय ना लोकांना.
कोण करणारच ना ना.
हा, मग कसं चालतंय, हे कसं चालतंय?
कोणी झाले, तुम्ही झाले, आता एखाद्या आमदार झाले तर पक्षाचा प्रचार करणार नाही.
तसं नाही, देशाच्या प्रधानमंत्री आहेत ना सर, ते पक्षाचा
मग
अहो सध्या अहो ते सध्या देशावर सगळं सर्वात वर मोठे ते आहेत.
प्रचार करतात ते. नाही सर, आम्हाला गाडी जाऊ देत नाही सर इथून.
देशाचा पंतप्रधान
बस, आम्हाला गाडी थांबवायची.
हा, त्यांच्या
पक्षाचा करता येणार नाही. जर राष्ट्रपती असते तर करता येणार नाही.
तुम्ही आम्हाला लेखी द्या सर, आम्हाला लेखी द्या सर की असं असं इथे आलेलं आहे गाडी.
हे गव्हर्नमेंट पाठवलेले आहे मोदी सरकार हेच भारत सरकार आहे.
हम्म
तुम्ही आम्हाला लेखी द्या.
काय म्हणून?
मोदी सरकार हेच भारत सरकार आहे.
मग नाही का सरकार नाही कोणी?
नाही नाही, भारत सरकार नाव कुठे आहे सर त्याच्यावर?
सरकारचा हे नाही, सरकारचा भाग नाही का मोदी सरकार?
हा, मग महाराष्ट्र सरकार लिहितो आपण, शासन लिहितो, त्याच्यावर आपण शिंदे शासन लिहितो का सर?
हा काय
महाराष्ट्रामध्ये शिंदे शासन नाही लिहू शकत ना आपण, महाराष्ट्र शासनच लिहिणार.
शिंदे शासन महाराष्ट्राचंच हे आहे ना,
पण महाराष्ट्र शासन लिहितो सर आपण, शिंदे शासन नाही लिहित.
तसं नसेल
तसं नाही सर, तुम्ही आम्हाला हे करू नका. आमचा तर कोणत्याही कर्मचाऱ्याला विरोध नाही, कोणाला काय नाही, आमचा ते नावाला विरोध आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडी अडवलेली आहे.
काय करायचं आता?
आम्हाला लेखी द्या ते नाव तुम्ही कसं काय टाकलं? कलेक्टर साहेबाचे आदेश येत नाही, सर्व कर्मचारी सांगत आहेत.
कोण आहे त्याचं मॅडम?
मग काय तुम्हाला गाडी जाऊ द्यायची नाही, गाडी जा हलू द्यायची नाही गाडी.
हा हा आम्हाला सांगा, त्याचं उत्तर द्या पाहिजे आम्हाला त्याचं, की मोदी सरकार नाव कशामुळे टाकलं?
काय म्हणून उत्तर द्यायचं? लिहा, कलेक्टरला पत्र लिहा तुम्ही ग्रामपंचायतच्या मार्फतीनं.
पत्र काय सर, आम्हाला डायरेक्ट आम्ही गाडी थांबवली इथं,
तुमच्या घरी थांबली का गाडी?
गाडी शाळेमध्ये थांबली सर मोदी सरकारची.
शाळेमध्ये थांबली ना, सरकारी जागेमध्ये थांबलेली आहे गाडी.
सर आपण दबाव टाकू शकत शकत नाही सर.
तसं नाही, दबावाची
दबाव नाही,
हा,
गोष्ट नाही.
दबावचा विषय नाही.
दबाव नाही करू शकत आपण सर.
हा, ते गव्हर्नमेंट सरकार, ते मोदी सरकारच आहे सध्या.
सरकारी कर्मचारी गव्हर्नमेंट प्रिमायसेस आहे, तुमच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये येऊन केलेलं नाहीये.
आम्हाला दाखवा सर तुम्ही मोदी शासन नाव आहे म्हणून
मग तुम्ही अडवून दाखवा गाडी, बघतो
ते बघा ना.
अडवली, करा सर आमच्यावर कारवाई.
मी काय करायचं ते.
हा,
ठीक आहे ना, घेऊन
हो
द्या गाडी, द्या परत
घ्या शूटिंग.
घ्या.
गाडी.
खाजगी गाडी तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आले का काय?
ते तुमच्या घरच्या गाडीत नाही आहे, सरकारी गाडीत आहे.
सरकारचं काम आहे, सरकारी ह्याच्यामध्ये आहे.
शासनाचा पैसा आहे, मोदी सरकार नाव वापरू शकत नाही सर तुम्ही.
मोदी सरकार शासन आहे.
तो गोष्ट बोलण्याचा नाही तुम्हाला.
नाही नाही नाही, हा मोदी सरकार शासन आहे ना, ते आम्हाला लेखी द्या.
हा, तुम्ही कलेक्टरला मागा.
कलेक्टरला मागा तुम्ही ते काय आहे ते.
हा, आमची गाडी, गाडीचे संरक्षण आम्ही आहेत.
गाडी संरक्षणामध्ये आलेली नाही म्हणा, ठीक का नाही?
आम्ही नाही जाऊ, आम्ही
संरक्षणामध्ये तर गाडी त्या
हा
आमचं संरक्षण
गावात
कुठं तुम्ही गाडी का जाऊ देत नाही ना
आधीच्या गावाला हॅलो,
तुम्ही गाडी रोखायचा तुमचा
येऊ देत नाही? तुम्हाला ऐकायचं नसेल तर
हो
अधिकार नाहीये.
ऐकू नका किंवा काही हे करू
पण ते मोदी सरकारच्या
हा, तुम्ही
नका.
गाडी अडवली मोदी सरकारच्या गावात गाडी अडवली,
ऐकू नका, घरी बसा. गाडी रोखायचा अधिकार नाही. इथं पोलीसवाले ते बंदोबस्त लावलेला आहे
गाडी रोकायता येणार नाही कोणी.
ते पोलिसांना दबाव टाकत आहेत की आम्ही फिरवणार नाही.
सरकारनं. इथं एका गावात नाही, रोजचे चार चार गावाला कार्यक्रम
हा,
प्रत्येक ठिकाणी आहे, शासकीय जागा आहे, सर्व गोष्टी आहेत.
आले.
शासकीय सर, मोदी सरकार भारत सरकार होऊ शकत नाही.
तुम्हाला ऐकू वाटत ऐकून न ऐकू नका ना.
तुम्ही ऐकू नका ना.
काय विषय आले तुमचा त्याचा?
नाही नाही सर, बस शाळेतले लोक विद्यार्थ्याला तुम्ही सांगू शकत नाही सर तुम्ही.
काय विद्यार्थी विद्यार्थी का मतदान करणार आहेत का?
विद्यार्थी
नाही ना सर.
पंतप्रधान आहे देशाचे.
हॅलो हॅलो,
ओ ड्रायव्हर साहेब, गाडी टर्न करा.
काय करा बोलू?
गाडी घ्या हो घ्या.
हा, आपण कासाठी आहेत मग?
हो, रेकॉर्डिंग आहे आपले.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.